आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत गणेश विसर्जन करताना आपल्याला कुठल्या २ वस्तू गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत, त्याचबरोबर कुठला नैवेद्य गणेश विसर्जना दिवशी करायचा आहे. बघा, काहींचे गणपती जे असतात ते 5 दिवसांचे असतात, काहींचे 1.5 दिवसाचे असतात, काहींचे 7 दिवसाचे असतात, तर काहींचे 10 दिवसाचे गणपती असतात. तर जेव्हा आपण गणेश मूर्ती आपली घरातली विसर्जन करायला जात असतो तेव्हा आपल्याला या २ वस्तू बरोबर घेऊन जायच्या आहेत आणि गणपती बाप्पांबरोबर आपल्याला त्या पाण्यामध्ये प्रवाहित करायच्या आहेत, गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला हा नैवेद्य जो आहे तो घरीच दाखवायचा आहे आणि त्यानंतर विसर्जनाला मूर्ती न्यायची आहे. तर बघा, विसर्जन करत असताना आधी आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांची आरती म्हणून घ्यायची आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांना कुंकू, त्याचबरोबर अष्टगंध, गुलाल हे सर्व काही आपल्याला लावून घ्यायचं आहे. घरातील सर्वांनी गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करायची आहे. 21 पात्यांची जी दुर्वा असते ती आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायची असते. त्याचबरोबर ज्या दिवशी तुम्ही गणपती बाप्पांचं विसर्जन करणार आहात, म्हणजे घरगुती गणपतीचं विसर्जन आपण ज्या दिवशी करत असतो त्या दिवशी आपल्याला बाप्पांना निरोप देताना एक नैवेद्य बनवायचा आहे. बघा, आपल्या घरामध्ये पाहुणे जर आले तर आपण काय करतो, ते जेव्हा जाणार असतात तेव्हा पण आपण काहीतरी छान पदार्थ करत असतो, त्यांना तो खायला देत असतो. तर बाप्पा पण आपल्या घरामध्ये पाहुणे म्हणून आलेले असतात, तर त्यांना निरोप देताना आपल्याला अवश्य हा नैवेद्य त्यांना दाखवायचा आहे. नैवेद्य कुठला दाखवायचा? बघा, तुम्ही विसर्जनाच्या दिवशी, गणपती विसर्जना दिवशी गणपती बाप्पांसाठी गव्हाची खीर करू शकता, म्हणजे लापशी जी म्हणतो आपण ती करू शकता किंवा तांदळाची खीर तुम्ही करू शकता आणि बाप्पांना तो नैवेद्य म्हणून दाखवू शकता. तर बरेच जण मोदक देखील करतात. तुमच्या आवडीनुसार तुम्ही हा नैवेद्य करू शकता. गव्हाची खीर किंवा तांदळाची खीर, मोदक किंवा तुम्ही बुंदीचे लाडू दाखवले तरीही चालतात. समजा तुम्हाला हे काही करायला वेळ नाही तर तुम्ही काय करायचं आहे, तर बुंदीचे लाडू जे आहेत ते तुम्ही गणपती बाप्पांना दाखवू शकता. शक्यतो तुम्ही घरामध्ये तुमच्या हाताने एखादा नैवेद्य करून दाखवला तर खूप उत्तम राहील. पण जर काही कारणांमुळे तुम्हाला गव्हाची खीर किंवा मग तांदळाची खीर करणं जमलं नाही तर तुम्ही अशा प्रकारे बुंदीचे लाडू अवश्य गणपती बाप्पांना नैवेद्य म्हणून दाखवायचे आहेत. 5 बुंदीचे लाडू दाखवा तुम्ही, एक दाखवला तरी चालेल. आणि तो जो लाडू आहे तो घरातील सर्व सदस्यांनी प्रसाद म्हणून खायचा आहे किंवा जे कोणी गणपती विसर्जनासाठी तिथे आलेले असतील त्यांना तुम्ही तो प्रसाद म्हणून देऊ शकता. आता बघा, त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे, या दिवशी गूळ खोबरं हे गणपती बाप्पांना आपण पहिल्या दिवशीच ठेवलेले असते, गूळ खोबऱ्याची वाटी. तर गणपती बाप्पांचं विसर्जन आपण जेव्हा करणार असतो तेव्हा त्यांच्यासोबत गूळ खोबऱ्याची वाटी जी आहे ती पण विसर्जित करायची आहे. आणि जर तुम्ही नैवेद्य म्हणून आधी गूळ खोबऱ्याची वाटी ठेवलेली नसेल तर तुम्ही विसर्जना दिवशी तरी गूळ खोबऱ्याची वाटी ही अवश्य गणपती बाप्पांसमोर ठेवायची आहे. त्याचबरोबर जे चुरमुरे आहेत तर ते चुरमुरे पण आपल्याला गणपती बाप्पांसमोर ठेवायचे आहेत. एका छोट्या प्लेटमध्ये तुम्ही ठेवू शकता ते चुरमुरे. तर असे चुरमुरे ठेवायचे आहेत आणि त्याचबरोबर तुम्ही फुटाणे पण त्यामध्ये मिक्स करू शकता आणि असा चुरमुऱ्यांचा फुटाण्याचा जो प्रसाद आहे तो सर्वांना तुम्ही वाटायचा आहे नैवेद्य म्हणून दाखवल्यानंतर. आणि विसर्जन करत असताना देखील चुरमुरे फुटाणे जे मिक्स केलेले असतात ते तुम्ही थोडेसे गणेश मूर्तीबरोबर आपल्याला पाण्यामध्ये प्रवाहित थोडेसे करायचे आहेत, खूप जास्त नाही, अगदी थोडेसे करायचे आहेत. कारण बघा पाण्यामध्ये सगळं काही सोडून आपल्याला जलप्रदूषण करायचं नाही, अगदी थोडंसं तुम्हाला चुरमुरे जे आहेत ते सोडायचे आहेत. आणि असा हा नैवेद्य दाखवल्यानंतर तुम्ही सगळ्यांनी तो प्रसाद म्हणून खायचा आहे. तर बघा नैवेद्यामध्ये तुम्ही हे याच्यापैकी काहीही बनवू शकता. आत्ता मी जेवढं तुम्हाला सांगितलेलं आहे, पहिल्यांदा तर गव्हाची खीर किंवा तांदळाची खीर ते जमत नसेल तर तुम्ही मोदक बनवू शकता किंवा मग तुम्ही बुंदीचे लाडू जे असतात ते विकत आणून गणपती बाप्पांना त्याचा नैवेद्य दाखवू शकता. प्रसाद म्हणून तुम्ही हे सर्व काही खाऊ शकता. त्याचबरोबर मी तुम्हाला सांगितलं गूळ खोबऱ्याची वाटी तुम्ही ठेवलेली नसेल तर अवश्य तुम्ही गूळ खोबऱ्याची वाटी ठेवा आणि त्याचबरोबर चिरमुरे फुटाणे जे असतात त्याचा नैवेद्य तुम्ही आवर्जून दाखवायचा आहे आणि सर्वांनी खायचा देखील आहे. आता बघा बाप्पाला निरोप देत असताना गणेश मूर्तीचं विसर्जन करत असताना आपल्याला २ वस्तू ज्या आहेत त्या गणपती बाप्पांना आवर्जून अर्पण करायच्या आहेत. तर आणि जेव्हा आपण मूर्ती पाण्यामध्ये विसर्जित करतो तेव्हा त्या वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला पाण्याच्या प्रवाहामध्ये गणपती बाप्पांबरोबर प्रवाहित करायच्या आहेत, विसर्जन करायचं आहे त्यांचं पण. तर बघा काय करायचं आहे, गणपती बाप्पांचं जेव्हा आपण विसर्जन पाण्यामध्ये करतो तेव्हा आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. चांगला नवीन नारळ घ्या तुम्ही आणि गणपती बाप्पांचं जेव्हा आपण विसर्जन करणार आहोत पाण्यामध्ये तेव्हा त्याबरोबर आपल्याला एक नारळ आपल्याला पाण्यामध्ये अर्पण करायचं आहे गणपती बाप्पांना आणि त्या प्रवाहामध्ये विसर्जित करायचं आहे. आणि त्याचबरोबर काय करायचं आहे, 21 पात्यांची दुर्वा घ्यायची आहे आणि म्हणजे दुर्वाची जुडी घ्यायची आहे. त्यामध्ये एक जास्वंदीचं फूल तुम्हाला खोचायचं आहे किंवा तुम्ही कुठलंही लाल फूल घेऊ शकता, गुलाबाचं घ्या, जास्वंदीचं घ्या, काहीही हरकत नाही, लाल फूल असावं शक्यतो. आणि त्या 21 ज्या पात्यांची दुर्वा केलेली आहे, जुडी केलेली आहे, त्यामध्ये ते लाल फूल खोचून आपल्याला नारळाबरोबरच ती दुर्वा आणि फूल जे आहे ते पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे. गणपती बाप्पांबरोबर ते देखील आपल्याला विसर्जित करायचं आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला गणेश मूर्तीचं विसर्जन करत असताना एक नारळ आणि दुर्वांची जुडी, त्याबरोबर लाल जास्वंदीचं किंवा कुठलंही लाल फूल हे विसर्जित करायचं आहे. आता बघा, जेव्हा तुम्ही गणपती विसर्जनाला जाणार आहात आणि पाण्यामध्ये मूर्ती विसर्जन करणार आहात तेव्हा काय करायचं आहे, एक तुम्ही कणकेचा दिवा बनवून न्या, त्यामध्ये मीठ न टाकता असा हा दिवा न्या, त्यामध्ये तुम्ही जोडवाट टाका, त्यामध्ये आपल्याला तूप किंवा तेल वापरायचं आहे आणि तो जो दिवा आहे तो काय करायचा आहे, तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. ज्या ठिकाणी तुम्ही मूर्ती विसर्जित करणार आहात त्या ठिकाणी, त्या नदीकाठी किंवा त्या विहिरीच्या ठिकाणी किंवा ज्या ठिकाणी तुम्ही करणार आहात विसर्जन तिथे तुम्ही काय करा, आधी एक कणकेचा दिवा प्रज्वलित करा छोटासा, त्याला हळद कुंकू लावून घ्या. गणेशाच्या आधी आपल्याला तिथे पण आरती करायची आहे गणपती बाप्पांची. आणि पाण्यामध्ये विसर्जन करत असताना तुम्हाला अशा प्रकारे नारळ, दुर्वाची जुडी आणि त्यामध्ये एक जास्वंदीचं फूल खोचून आपल्याला या वस्तू गणेश मूर्तीबरोबर अर्पण करायच्या आहेत. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर एखादा द्रोण घ्या तुम्ही आणि त्यामध्ये तो कणकेचा दिवा जो आहे तो ठेवून तो द्रोण तुम्ही म्हणजेच तो दिवा पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता. आणि तसं जर शक्य नसेल तर फक्त तुम्ही त्या नदीकाठी किंवा ज्या ठिकाणी तुम्ही विसर्जन करणार आहात मूर्तीचं तिथे फक्त तुम्ही कणकेचा दिवा प्रज्वलित करा. शक्य असेल तर द्रोणमध्ये तो दिवा ठेवून गणेश मूर्ती विसर्जन केल्यानंतर तो दिवा पण आपल्याला पाण्यामध्ये प्रवाहित करायचा. अशा पद्धतीने आपल्याला या वस्तू गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत गणेश मूर्तीचं विसर्जन करत असताना. तर अशा प्रकारे बाप्पांना आपल्याला निरोप द्यायचा आहे, अशा प्रकारे त्यांना आपल्याला मानसन्मान द्यायचा आहे आणि या वस्तू ज्या आहेत त्या विसर्जित करायच्या आहेत. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे गणपती बाप्पांचं विसर्जन करत असताना कुठल्या वस्तू गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत, कुठला नैवेद्य दाखवायचा आहे हे सर्वांना कळेल.